सभापती महोदय, हा गंगापूर तालुक्यातील ॲक्च्युअल जायकवाडीच्या बॅकवॉटरचा प्रश्न आहे. भिवधानोरा नावाच्या गावातली एक वसाहत पूर्णपणे पाण्यामध्ये असते. मग भिवधानोरा तो कोंडापूर पाच सहा गाव आहेत पुढे, त्यांना जायला पावसाळ्यात रस्ताच नसतो.
ते मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री खडसे साहेब म्हणतात मला उत्तर द्या म्हणून दोन नंबर.
तर मी तुम्हाला विचारलं होतं, हा रस्ता आपण करून देणार का याच्यामार्फत, इरिगेशन डिपार्टमेंट मार्फत? आपण उत्तरात असं दिलंय की जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत करण्या आवश्यक आहे.
अरे चिठ्ठी द्यायची आहे त्यांना उपमुख्यमंत्र्यांना, तर याच्यावर पाठवते वाटल्यास, पण ते विचारणार असाल तुम्ही तर हां चालेल.
हा रोड तर करावा लागेल साहेब. फक्त माझी विनंती एवढी, हा आदेश आपण ग्रामविकास खात्याला आजच्या देणार का?
पावसाळ्यामध्ये गावाचे दोन भाग होतात आणि मग एका भागातनं दुसऱ्या भागात जायला फार फिरून जावं लागतं, म्हणून या ठिकाणी <clears throat> त्यांची मागणी आहे. हो हो नाही नाही आता याच्यामध्ये नुसता जर रस्त्याचा प्रश्न असता तर हे एका मिनिटात झालं असतं, पण नुसता रस्ता नाही, त्या ठिकाणी जर मार्ग काढायचा असेल तो रस्ताही बुडणार आहे. रस्ता केला तरी त्या ठिकाणी आपल्याला पूलच तयार करावा लागणार आहे. जवळजवळ नव्वद कोटी रुपये त्याचा खर्च येणार आहे आणि म्हणून हा नव्वद कोटी रुपये खर्च जलसंपदा विभाग करू शकत नाही आणि म्हणून मग या संदर्भात निश्चितपणे ग्रामविकास विभाग असेल किंवा पीडब्ल्यूडी विभाग असेल यांच्याशी चर्चा केली जाईल आणि काय मार्ग काढता येईल ते बघितलं जाईल. बैठकीची गरज नाही, आपण बसून.